नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यात आपण सर्वजण भगवान भोलेनाथांची सेवा करत असतो. आता भगवान भोलेनाथांची सर्वात आवडती जी सेवा असेल ती म्हणजे रुद्राभिषेकाची सेवा. रुद्राभिषेक म्हणजे भगवान महादेवांचा आवडता अभिषेक. परंतु आपल्यापैकी सर्वच जणांना रुद्राभिषेक करायला जमत नाही, त्यामुळे आपण दररोज भगवान महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करत असतो किंवा विविध द्रव पदार्थांनी आपण भगवान शंकरांना अभिषेक घालत असतो. परंतु भगवान शंकरांना अभिषेक घालण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे किंवा धार्मिक कारण काय आहे याचा आपण कधी विचार केला आहे का? भगवान महादेवांना आपण रोज जलाभिषेक का घालतो? जलाभिषेक घालण्याचे फायदे कोणते आहे किंवा भगवान शंकरांवर अभिषेक करताना तो अभिषेक कोणत्या पद्धतीनं केला पाहिजे, अभिषेक करायची योग्य पद्धत कोणती, याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर शिवभक्त असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, माहिती पूर्ण ऐका. तर बघा, भगवान शंकर हे आपल्या सृष्टीचे संहारकर्ता आहे, पण त्याचबरोबर ते कल्याणकारी म्हणजेच भोलेनाथ देखील आहे. सहज प्रसन्न होणारे देव म्हणजे भगवान भोलेनाथ. म्हणूनच आपण या भगवान भोलेनाथांवर जो अभिषेक करतो तो अभिषेक का करतो याचा आपण कधी विचार केला आहे का? तर बघा, आज याबद्दल आपण माहिती पाहू. भगवान शंकर म्हणजे तप, त्याग आणि करुणेचं प्रतीक. ते त्रिनेत्रधारी, संहारकर्ता आणि एकाच वेळी कल्याणकारी आहेत. बघा, पुराणानुसार शिव भगवान हे सतत ध्यानात तल्लीन असतात, ते सतत तप करत असतात, त्यामुळे त्यांचं जे शरीर आहे ते खूप तापलेलं असतं आणि त्या तपधारणेनं तापलेलं शरीर थंड ठेवण्यासाठी भगवान शंकरांवर अभिषेक केला जातो. म्हणूनच आपण सर्वजण भगवान शंकरांवर जलाभिषेक करतो किंवा जल, दूध, दही, मध आणि तूप इत्यादी पदार्थांनी आपण शिवलिंगावर अभिषेक करत असतो. आणि हे सर्व पदार्थ जेव्हा आपण शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा वातावरणातील जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि वातावरणामध्ये सकारात्मकता येते. अभिषेक हा भक्तीचा उच्चतम प्रकार मानला जातो. म्हणजे अभिषेक केल्यानं आपण आपलं मन, आपलं शरीर आणि आपला आत्मा शुद्ध करत असतो. इतका या अभिषेकाच्या सेवेचा आपल्याला फायदा मिळत असतो. भगवान महादेवांच्या अभिषेकाचं हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. अभिषेक म्हणजे देवतांवर विविध द्रव पदार्थांनी स्नान घालणे. भगवान शंकरांचा अभिषेक केल्याने आपल्याला शांती, समृद्धी आणि पापांपासून मुक्ती मिळते. भगवान शिव शिवांच्या अभिषेक करण्यासाठी आपण भरपूर पदार्थ आहे ज्यांचा वापर करत असतो. त्यापैकी पाण्याने अभिषेक करतो आपण, दुधाने, दह्याने, मधाने, तुपाने आणि साखरेनेही आपण अभिषेक करत असतो. इतकंच काय तर भगवान शंकरांचा आवडती वस्तू म्हणजे भस्म. भस्माने देखील भगवान शंकरांचा अभिषेक हा केला जातो. तर बघा, अभिषेक करण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ वापरतो आणि जे पदार्थ आपण वापरतो त्या पदार्थांचं, त्या अभिषेकाचं काहीतरी महत्त्व असतं, तर ते आपण जाणून घेऊया. बघा, जेव्हा आपण भगवान शंकरांवर दुधाने अभिषेक करतो तेव्हा आपल्याला मनशांती लाभते, आपलं आरोग्य सुधारतं आणि आपल्याला दीर्घायुष्य मिळतं. यानंतर जेव्हा आपण पाण्याने भगवान शंकरांचा अभिषेक करतो तेव्हा आपलं मनशुद्धीकरण होत असतं, आपलं मन आहे ते शांत होतं, विचार स्थिर होतात आणि आपल्याला ध्यानधारणा करण्यासाठी पोषक वातावरण या जल अभिषेकानं मिळ मिळतं. त्याचप्रमाणे पाणी हे शुद्धतेचं प्रतीक आहे. बघा, पाण्या इतकं पवित्र या जगामध्ये कोणीच नाही आणि म्हणूनच शिवलिंगावर जेव्हा आपण पाणी अर्पण करतो तेव्हा आपलं मन हे शिवतत्वाशी जोडलं जातं. त्याचप्रमाणे जर दह्याने आपण अभिषेक केला तर आपल्या पापांचं शुद्धीकरण होतं आणि आपली वंशवृद्धी होते, म्हणजे आपला जो वंश आहे तो वाढत जातो. यानंतर दह्याने सॉरी मधाने अभिषेक केल्याने आकर्षण वाढतं, आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सामाजिक संबंध चांगले होतात, कुटुंबातील सदस्य हे एकोप्याने राहतात. तसेच साखरेने जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा आपलं सौंदर्य वाढतं, गोडवा वाढतो आणि जशी साखर गोड असते तसाच गोडवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या आयुष्यात आणि आपल्या आयुष्यात येत असतो. बेलपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्प अर्पण केल्याने काय होतं तर बघा, बेलपत्र हे भगवान शंकरांचं अतिशय प्रिय आहे आणि आपण जर एकच पान भक्तिभावानं अर्पण केलं तर महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. बेलपत्र शंकरांच्या पिंडीवर अर्पण केल्याने आपल्या पूर्वजांचे जे दोष असतात म्हणजेच पितृदोष आपला जो असतो तो कमी होतो आणि आपल्या मनाची व विचारांची शुद्धी होते. बघा, बेलपत्रावर भक्तीने जर आपण ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलं तर आपल्या मनात जी काही इच्छा असते ती इच्छा लवकर पूर्ण होते असं म्हणतात. बेलपत्रामध्ये शीतल गुणधर्म असतात आणि असं हे बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या शरीरातील उष्णता आणि मनातील तणाव देखील कमी होत असतो. बघा, जेव्हा आपण भस्म शिवलिंगावर अर्पण करत असतो तेव्हा काय होतं बघा, भगवान शिव हे भस्मधारी योगी आहे, ते स्वतः शरीरावर भस्म लावतात. म्हणून जर आपण भस्म शिवलिंगावर अर्पण केले तर भगवान शिव लगेच प्रसन्न होतात. जर आपण शिवलि शिवलिंगावर गंगाजलाने अभिषेक केला तर आपल्या सर्व पाप जे आहे ते नष्ट होतात. बघा बघा सर्वात पवित्र जल हे गंगाजल मानलं जातं आणि असं गंगाजल आपण जेव्हा भगवान शंकरांच्या लिंगावर अर्पण करत असतो तेव्हा आपले जे काही पाप असतात ते नष्ट होत असतात. आता आपण याचबरोबर विविध फळांच्या रसांनी देखील भगवान शंकरांचा अभिषेक करत असतो. जेव्हा आपण फळांच्या रसांनी म्हणजे जेव्हा उसाच्या रसाने देखील आपण शिवशंकरांचा अभिषेक करतो, उसाच्या रसाने जेव्हा आपण अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला सुख समृद्धी आणि आरोग्यासाठी ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर अशा प्रकारे विविध वस्तूंनी आपण जेव्हा शिवलिंगावर अभिषेक करतो त्याचे फायदे आपल्याला मिळत असतात. तर बघा, अशा प्रकारे आपण शिवलिंगावर अभिषेक करून आपल्याला विविध फायदे हे होत असतात. म्हणूनच जर आपण भगवान शंकरांची सेवा करत असाल तर ही भगवान शंकरांची आवडती सेवा म्हणजे तुम्ही अगदी दुसरं कोणतीही वस्तू नाही अर्पण केली तरी चालेल, फक्त दररोज सकाळी एक तांब्याभर पाणी तुम्हाला भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. बघा, दररोज पाणी अर्पण केल्याने जर आपल्या सेवेमध्ये सातत्य असेल, आपण दररोज पाणी जर शिवलिंगावर अर्पण करत असेल तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःखांचा आणि पापांचा नाश होतो. अशी ही अतिशय प्रभावी आणि उत्तम फलदायी सेवा भगवान शंकरांची आहे. आपल्या घराला लागलेला वास्तुदोष, पितृदोष तसेच कालसर्पदोष हा या भगवान शंकरांच्या शिवलिंगावर एक तांब्याभर पाणी अर्पण केल्याने नाहीसा होतो. बघा, हे तिन्ही दोष आपल्या आयुष्यातील खूप भयानक दोष असतात. पितृदोष, वास्तुदोष आणि कालसर्पदोष हे अतिशय कठोर दोष असतात आणि या दोषांचा नाश फक्त एक तांब्याभर पाणी आपण शिवलिंगावर अर्पण केलं किंवा भगवान महादेवांचा अभिषेक आपण दररोज केला तर नाहीसा होतो. यामुळे आपण भगवान शंकरांचा अभिषेक हा दररोज श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. आपल्या घरातील लहान मुले, मुली, वृद्ध माणसे किंवा तरुण माणसे सर्वांनी या श्रावण महिन्यात नक्की भगवान महादेवांच्या अभिषेकाची सेवा ही करा. अशा प्रकारे हा अभिषेक केल्याने आपल्याला व्यावसायिक अडचणी, शैक्षणिक अडचणी, विवाहविषयक अडचणी, आर्थिक अडचणी किंवा आरोग्यविषयक अडचणी असतील त्या सर्व अडचणींवर मात मिळवता येते ती फक्त एका ह्या छोट्याशा सेवेने. आणि ही सेवा भगवान महादेवांची अतिशय आवडती सेवा आहे. तर अशा प्रकारे आपण आज भगवान शंकरांचा अभिषेक का केला जातो आणि अभिषेक करण्याचे फायदे कोणते आहे याबद्दल माहिती पाहिली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शिवभक्त मित्रमैत्रिणींसमोर सोबत शेअर करा आणि अशा पवित्र माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भोलेनाथ, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.